तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत ना? तुमचं हार्दिक असं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप खास आहे. माझा बेस्ट फ्रेंड आहे, त्याच्या सिस्टरचं लग्न. कारण त्याची सिस्टर ती माझी सिस्टर. पण मला एवढंच सांगायचं आहे, जे माझे सिटीतले मित्र आहेत, म्हणजे जे सिटीमध्ये राहतात, त्यांना एवढं सांगायचं आहे की गाव साईडला लग्न कसं होतं ते तुम्ही बघू शकता. कारण आजचा ब्लॉग खूप भारी आहे. जे सिटीमध्ये राहतात त्यांना गावाकडे काय होतं ते माहीत नाही आणि गाव साईडचं लग्न कसं असतं ते पण माहीत नसतं. तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये हे बघायला भेटेल. चला तर मग आपण स्टार्ट करू.
ही माझी साधी सिंपल ड्रेसिंग. चला तर मग आता आपण हॉल बघायला जाऊ.
बोला भाई.
हॉल तुम्ही बघू शकता. हा स्टेज तुम्ही बघू शकता नवरी आणि नवरदेवासाठी किती भारी. आता तुम्ही लग्नाचा हॉल बघितला असेल. आता मी तुम्हाला जेवणाची व्यवस्था कशी आहे हे तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही पाहू शकता. डीजे तुम्ही पाहू शकता, सोमनाथ प्लस डीजे बोलते. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता नवरदेवाची वरात निघालेली आहे. बाकीच्यांचा डान्स वगैरे चालू आहे. चिल्ली पिल्ली पण फुल फॉर्म मध्ये. तेवढ्यात अनिकेत मला डान्स करायला बोलवतो, पण तुम्ही पाहू शकता मला डान्स वगैरे काहीच येत नाही. लग्नाला सुरुवात व्हायला लागली. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता नवरदेव थेट मंडपात रवाना. तुम्ही पाहू शकता हे सगळे माझे यार दोस्त डान्स करताना.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता लग्न चालू झालेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता लग्न संपन्न झालेलं आहे. आणि काही माझे मित्रमंडळी जेवण वाढण्याकरिता रेडी झालेले आहेत. आणि जेवणाची क्वांटिटी तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता सगळे माझे मित्रमंडळी जेवण वाढत होते. तर मी विचार केला आपण पण थोडं पुण्याचं काम करावं. लागलो तयारीला. दुसऱ्यांना जेवण वाढता वाढताच मलाच भूक लागली. तर मित्रांनो, लगेच मी जेवायला बसलो. हा नवरीचा भाऊ अमित साठे, माझा जिगरी यार, त्याची गाठ भेट घेतली.
एक मिनिट होल समोर.